महाराष्ट्रातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी अत्यंत हालाखीचे जीवन जगत आहे. यंदा सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकरी डबल संकटात सापडला आहे. सोयाबीन आणि कापसाला हमी भावापेक्षा कमी भाव मिळत आहे. सोयाबीनचा हमी भाव ४,६०० रुपये इतका असला तरी त्याच्या मालाला ४,००० रुपये प्रति क्विंटल एवढाच भाव मिळतो. एकतर प्रति क्विंटल ५०० ते ६०० रुपये कमी दराने सोयाबीन विकावा लागतो आहे. त्यातच यंदा नैसर्गिक आपत्तीमुळे सोयाबीन तसेच कापसाचे उत्पादक घटले आहे. जवळपास ते निम्मी इतकेच झाले आहे. म्हणजे निसर्गाच्या फटक्यामुळे उत्पादक घटले आणि हमी भावापेक्षा कमी भावाने सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आपला माल विकावा लागतो आहे. त्यामुळे यंदा सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकरी डबल संकटात सापडला आहे. सोयाबीन तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला घोषित हमी भावापेक्षा कमी भाव मिळण्याचे एकमेव कारण म्हणजे केंद्रीय शासनाने शेतकऱ्यांविषयी असलेले धोरण होय. खाद्यतेलाची मोठ्या प्रमाणात केंद्र शासनाने आयात केल्यामुळे देशांतर्गत सोयाबीनचे भाव घसरले आहे. हा आरोप नाशिकच्या कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केला आहे.
सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.